केडीएमसी पाणी पुरवठा सुरळीत करा, पाणी पुरवठा सुरळीत करा, पाणी आमच्या हक्काचं. केडीएमसी कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही.
आमचं पाणी हक्काचं आहे, ते आम्ही मागणार, कारण तुम्ही आम्हाला बिल कधी माफ केलं नाही. आमच्याकडनं चक्रवाढ व्याज घेतलेले, तर आम्हाला पाणी देण्याचा पण हक्क तुमचा आहे.
आणि पाणी अतिशय घाणेरड्या प्रमाणात पाणी येते. अक्षरशः मुलं आजारी पडतात, म्हातारे वयस्कर लोक आजारी पडलेले असतात त्या पाण्याच्या दूषित पाण्यामुळे. त्याला जबाबदार कोण राहणार आहे? महानगरपालिकाच राहणार ना. आणि पाणी वसूल करायला लोक दरवाजा देतात, चार चार वेळा चक्रवाढ व्याज लावतात. मग पाणी तुम्ही का नाही सुरळीत देत? मग पाणी दिलंच पाहिजे सुरळीत आम्हाला, त्याशिवाय आम्ही राहणार नाही. पाणी हे घेतलंच पाहिजे त्यांनी दिलं.